चालली तू इकडे बघू बघू, तुला डोक्याला घालायचं का? घालायचं का डोक्याला? चालली तू, जाती तू, जाती वय. पप्पा प्यायचा तुला? प्या पे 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 पे. आधी बघा तिकडं मग प्या. आता आता तर चला आता आमची शुभांगी चालली, आम्ही चाललोय घालवायला तिला आता. नीट नीट इकडे या, नीट या.
ही आणलेली आहे काल साडी आणलेली आहे ती. ही साडी तिने आज घातली.
चला आम्ही चाललोय तिला बोंडल्याला सोडायला आता. बोंडलंच का? तोंडलं. तोंडलं काय फरकच कळत नाही आपल्याला, तर आपण तर सरळ तोंडलं बोंडलंच म्हणतोय. चला हे धर ग. तुला काय करायचंय? तुला लावू होय? लावू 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 का? टिका टिका.
हा, वाक खाली वाक.
चला बाबा आजीच्या पास जाऊ जावा.
बाहेर तोंडलं कुठं तोंडलं? अरे राहू दे बाई. मला बसा येत नाही रे. असं ते जाऊ बाहेर.
पिवडी माझ्याकडे बघून हसतीय.
तुम्ही पड.
आणि ही बी राहू द्या, ही राहू द्या, ही राहू द्या आमच्या पशी, राहू द्या.
तुला पाया पड की रे बाळ्या.
माघारी.
पाया पड.
ठेव ठेव ठेव, पाया पड. यो.
तू कर, तू तू कर.
तो कर की पिल्या, कर की तू. ओ, कशी बघतीया.
नको ग, राहू दे ग चिमणी.
वाका वाका हा, वाका.
हा, बस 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 देऊ.
नाही.
जायचंय का नाही?
अरे राहू दे की मग पुढं अर्धी
तुम्ही दोघी जणी बसणार आहे.
चला. नाही नाही, तुला नाही यायचं अजिबात, तुला नाही यायचं. चला बाहेर बाहेर चला तिकडे. चला
चला चला चला.
जावा चला. ए राहू दे, नको जाऊ, राहू दे, रडू नको ग, रडू नको, नको रडू, राहू दे, नको रडू.
होय.
बघा अग मम्मी रडायला लागली बघ ती. अग रडायला.
रडाय रडाय काय झालं तिला?
रडत नाही.
कोण म्हणलं बघायचं का नाही रडत? बघू. अगं ते खरं रडती, खोटं खोटं नाही म्हणत, ते खरं खरं रडायली.
ए जाऊ ना तानाचं.
तर मित्रांनो, काल मुलीला सोडलं बरं का, पण मी गेलतो कामाला, कारण का खाडं बी करून चालत नाही, लई खाडी पडते ती. आणि मग पोरगं बी आहे, पोराला बी माहिती होतं जायचं आणायचं न्यायचं, म्हणून पोरांना बी आपलं असं शिकवून ठेवायचं, बहिणीकडे जायचं यायचं, म्हणून आपलं त्याला लावलं, बायकोला आणि दोघाला लावलं आपलं, या म्हणलं सोडून. त्यात आता बारकं गेल्यामुळं घरात आता ते एक दोन दिवस ते येडे येड्यागत होतं जरा, ते बारकं इकडे तिकडे पळत होतं सारखं मागं, चला गावात चला बाबा बाबा म्हणायचे, चला गावात, इकडं जर गाडी घातली की.
कर म्हणा, कर म्हणा हो. सारखं गावात ना की बाबा बाबा करायची.
त्यामुळे आता जरा थोडंसं मोकळं मोकळं वाटायला लागलं कालच्यापासून.
आणि गाडीवर गाडीतनं गेली, सोडलं घरी तिला.
तिथं सोडलं वाटतं, तिथनं गाडीवरून उतरणारच खाली.
खाली गाडीवर उतरच ना खाली.
उतरच ना, त्याला गाडी सवय लागले. तिथं बी गाडी आहे ते, पण कसं इथनं गाडी बसली की अशी बाहेर फिरायचं, चला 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 चला, लगे अशी पळायचीच पुढं.
पिशवी घेऊन मी बाहेर आले तर मला म्हणते चल बस.
चल बस चल जाव, असं थोडं थोडं बोलायला लागली आता. थोडं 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 एक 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 शब्द आता चांगली बोलायला लागली हा.
आणि
अजून एक महिना.
आणि तुम्ही म्हणताय ना मुलगी तुमचीच आहे, खरंच आमची मुलगी आहे, कारण तिला व्हिडिओ मध्ये जमत नाही यायला, म्हणजे असं तिला आवडत नाही.
थोरली नाही ते आवडत नाही त्या व्हिडिओ मध्ये यायला हो.
त्याच्यामुळे ती व्हिडिओ मध्ये लय नसती या.
तिथं आम्ही कोरोना होता त्यावेळेस ते काय लग्नाचं म्हणजे असं कोणा सांगता बी आलं नाही काय तसलं ते. आणि त्यावेळेस आमच्याकडे मोबाईल काय नव्हतं.
मोबाईल नव्हता.
मोबाईल नव्हता, त्यामुळे ते व्हिडिओमध्ये दाखवायचा काही विषय झाला नाही. आता आम्ही आता वर झालं मोबाईल घेतला, आता व्हिडिओ चालू केला, मग ते आता आता येते आणि इथले तर जवळ आहे पण येत नाही लयशी.
हाय की आमच्या मुलीचा व्हिडिओ आहेत की लग्नाचं, गणेश शिंदे.
आहे मग. हा, गणेश शिंदे मोहोळ चॅनलला.
जीवाय मेकिंग वर व्हिडिओ असते, हाय तर बघा लग्नाचं तिच्या.
लग्नाचा व्हिडिओ आहे की तिचं, पण आता त्यावेळेस आमच्याकडे मोबाईल नव्हता, त्यावेळेस त्यांनी काढलेला आहे तो व्हिडिओ, ते आहे तरी पण बघा तुम्ही. तर चला जाऊ का निघायच्या कामावर.
जावा जावा.